जय बाळा मित्रांनो, आता आलोय सांगोल्यातील खिल्लार जनावरांच्या बाजारात. चालू आहे व्यवहार यांचा. बघूया किती म्हणते ते, काय सोडले. चालू आहे व्यवहार, चालू आहे त्यांचा. मस्त आहे बघा. माऊली, किती सांगितलं कोणाचं?
दिलंय दादा.
झाला व्यवहार, झाला का? बरं, मस्त मस्त. किती लेखलं?
हा.
कितीला?
75,000.
75,000 रुपये लेखलं बघा हे. जरा विचारायचं असणे मालकासने. किती लागलं माऊली दोन कोणाचं?
90 सांगतो, 90.
90,000 रुपये सांगतात बघा मामा. ते कसं काय, किती महिन्याची काय त्याला?
10-10 महिने.
10-10 महिन्याची येते काय? म्हणजे काय कसं काय अजून काय त्याला जात बीत कुठलं काय असेल तर सांगा जरा, आम्हाला काय माहित नसतं त्यातलं.
खिलार खिलार.
न खिल्लार आहे, बरोबर आहे की, पण अजून काय आहे का त्याला काय नाही का काय दुसरं?
काय नाही, बस्तर बिस्तर काय नाही.
लोक चांगला नाचतोय. मस्त आहे. मला काय मोहर पळतोय लोका.
एक दोन आहे ते.
बेस्ट. अहो इकडे काय वा. अरे वा, दमा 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 दमा, पळू नका, लय लागा बिगल, कुठे बीट लागेल पायाला. मस्त मस्त. हे शर्यती दिसते काय गँग? शर्यतीची गँग आहे बघा, शर्यतीची गँग आहे बघा. लय पळी करू ना. काय झालं मामा कोणाचं हो?
हा, त्याचं 65,000, 65.
65,000 रुपये सांगतात बघा कोणा. किती महिन्याचा हो मामा?
आता 10 महिने झाले, 10.
10वा महिन्याचा खोंडा बघा हे 65. म्हणजे शर्यतीला चालतं का हे? नाव सांगा तुमचं.
दिनेश प्रकाश साळुंके.
साळुंके. गाव कुठलं?
वासू दाखवला.
वास्तू दाखवले, सांगोला इथली, सांगोला तालुक्याला आहे बघा. मोबाईल नंबर सांगा.
7249185611.
किती आणले ते?
तीन आणली ते.
ती अजून एक कुठं आहे?
ती एक आहे की.
ती इकडे आहे बघा, इकडे काय. हेच किती सांगितलं हो? हे मस्त झाली गँग. Best best best. लय पळा, पाय अडकल, पाय अडकल. लय लय पळवू नका, लय पळवू नका. हेच किती सांगितलं हो?
त्याचं 45.
45,000 रुपये सांगताय होय. ह्याचं 45,000, ह्याचं 65,000 रुपये.
65.
आणि ती बसल्या ते काय काय गडी?
हा, त्याचं 35.
त्याला आता पळवलं राव तुम्ही, ते बसला दमला ते. बेस्ट. लय पळवू नका, लय पळवू नका. ह्याचं किती सांगितलं?
35.
35,000 रुपये सांग. इकडे खोंडा बा चालू आहे व्यवहार, चालू आहे त्यांचा. मस्त आहे बा, देखना पानगडे आहे.
हा, देखना गोरा पाना.
चालू आहे बा व्यवहार त्यांचा. किती म्हणते ते काय. चापसून बघायला आले ते मग घेणारा मला काय ते लागायला त्याची काम बिंब लागली चपसायला. दात बीत बघा जरा कसं आहे ते काय गडी. दबान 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 दबान, दगडायला लागलं पायाला खाली.
हे जरा थांब.
ए हाय हाय हाय, मस्त आहे दादा आहे ते.
जाऊ दे आमचा बी फोटो तिकडे. आठवड्याला 10 खरेदी करतोय आम्ही इकडे.
कोण आहे शेतकरी का? या मालक कोण आहे? तुम्ही किती सांगितलं कोणाचं?
50,000.
50,000 रुपये कोंड्या सांगते बघा. तुम्ही घेणार आहे का? किती सांग मागितलं मामा?
35ला मागितले.
35,000 रुपयाला मागितलं याने. ते मालक सांगते तर 50,000 रुपये सांगते तर 35,000ला मागितला बघा याने.
मागितले.
तरी व्यवहारला काय झालं तर मागं मोहरत चालू आहे व्यवहार त्यांचा. ते तुमचं गाव कुठलं मामा?
खरसुंडी.
खरसुंडी. हे मग हे काय सिद्धनाथाच्या गावचं आहे, आपल्या आपल्या आटपाडी तालुक्यातला आहे. तर सिद्धनाथाची कृपा गुलाल लावूनच बाबा आले म्हणल्यावर व्यवहार होतोय, काय अडचण घेऊ नका, व्यवस्थित हे करून द्या.
जोडीदार तुमच्या गावचा आहे.
तुमचं गाव कुठलं मामा?
अक्षवाडी.
तालुका?
आटपाडी.
हे बी आटपाडी हे, मग काय एकाच तालुक्यात जातं. चालू द्या, चालू द्या, चालू द्या. किती चांगलं कोणाचं बैलाचं?
1.5 लाख सांगितले.
1.5 लाख रुपये सांगते बघा. काय दाता बिताला कसा हो माऊली?
दाताला आत्ता तुरत जुळलाय.
हा जुळला आहे का?
जुळलाय, जुळलाय.
जुळला. हा, मग ते कसं आहे ते आपल्याला काय कळत नसतं, विचारते ते दाता वगैरे कसं काय, अजून काय म्हणजे काय असतं का सांगायचं सांगा, विचारा काय नक्या बेक्या काय त्याचं काय अजून काय असलं काय?
काय नक्या नाही. शिंग चांगलाय, तोंड चांगलाय, पाय चांगलाय बैलाचं.
हा हा, ते जरा शिंगाल जरा गेला काय हो थोडा?
शेंगाला जरा खाली हाणू ना रागा ना.
हा, असं झालं होय. बर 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 बर. गाव कुठलं?
उटगी, उटगी, लवंगी उटगी.
लवंगी उठ चालू का?
तालुका जत, जत सांगली.
जत जत तालुक्याला आहे. चांगला जा बघा, मस्त आहे गडी. किती म्हणतात काय मला जरा विचारा. किती झालं माऊली?
70,000.
70,000 रुपये सांगतात बघा. काय किती महिन्याचा आहे? 10 महिन्याचा आहे का?
नाही, 14 महिने.
14 महिन्याचा आहे काय? 14 महिन्याचा गडी आहे बाई. 70,000 रुपये सांगते. शांत आहे, शांत आहे, शांत आहे, शांत आहे गडी, शांत आहे गडी.
शांत आहे.
कोण आहे बघा, एक दोन चार आहे ते जरा मस्त आहे. जरा बघूया मालकाशी संपर्क साधूया, विचारूया त्यांना कसे कसे काय. जरा एकसारखे दिसते, चांगले आहे ते कोंड. कोण आहे मालक काय जरा विचार त्याला. माऊली काय सांगितलं कोणाचं?
त्या जोडीचे 90,000 सांगितल्या, त्याचं 50,000 सांगतोय, त्याचं 50,000 सांगितलं.
ह्या जोडीचं 90,000 रुपये सांगतात मामा. त्या जोडीचं काय सांगितलं?
त्याचं 50 सांगतोय, त्याचं 50 सांगतोय.
ते एकट्याच किती सांगितलं?
त्याचं 50.
50,000 रुपये सांगतात बघा ते. त्याचं किती सांगितलं?
त्याचं बी 50,000.
त्याचं 50,000 रुपये सांगतात. गाव कुठलं मामा?
मिरज तालुका, शिंदेवाडी.
मिरज तालुक्यातला आहे. तर नाव काय?
आनंदा बाबासाहेब साळुंके.
नंबर आहे का?
आहे की.
सांगा की.
8551003946.
असा इकडे बे खोंडा एक चांगला बघा, राजा. नाव बी वाघान टाकूनच आणलं या. बघू जरा किती म्हणते काय म्हणते तर. मालकाव काय नाव दिसत नाही, विचार मालकाचं नाव काय. मग तुमचं नाव काय सांगा?
धीरज लोंढे. धीरज लोंढे.
हा, लोंढे.
धीरज लोंढे.
हा, आम्हाला खोंडाचं नाव दिसलं राजा, पण तुमच्यावर काय नाव मामीन टाकलेलं दिसलं नाही म्हणून म्हटलं तुमचं आधी नाव विचारावं. किती झालं खोंडाचं?
70,000.
70,000 रुपये सांगते बा खोंडाचं. गाव कुठलं मामा?
चांदज.
चांदल तालुका?
माढा.
माढा तालुक्यातला मामा. लवकर आलाय, कधी आलता?
सकाळी 5 वाजता.
सकाळी लवकर आला. बर बर बर. 70,000 रुपये सांगते तर. हे व्यवहारला काय तर आता गिरायक मागं मोर काय तर करून देणार?
नाही नाही, फिक्स त्या 70.
70,000 रुपये फिक्स 70,000 रुपये सांगतात बघा हे. ते बघूया आपण जर किती काय कोणाला पाहिजे तर त्यांच्याकडे नंबर घेऊया. सांगा नंबर आहे का सांगा माऊली.
9158993677.
सगळी.
आपल्याला एक कमेंटमध्ये आलं तर बघा, कोशे जोड एकसारखे दाखवा. बघू जरा बघा, इथं आहे बघा कोशे जोड आहे ते किती म्हणतात काय, जरा मालक जरा विचारा करा, संपर्क त्यांच्याच हे करूया, किती म्हणतात. काय झालं माऊली जोडीचं?
जोडीची 1.60.
1,60,000 रुपये सांगते ते. किती हो वर्ष, किती महिने, काय याचं तरी?
दोषी दोषी दोन्ही.
दोन्ही दुशीच आहे ते का? बेस्ट. 1,60,000 रुपये सांगते ते. मामा, गाव कुठलं?
जत.
जत आहे होय, तालुका जत, जिल्हा सांगली. सांगलीकडलं मामा जिल्ह्यात आहे ते बघा हे. 1 लाख तरी व्यवहाराला काय तर मागं मोर काय तर करून देणार?
देणार की.
हा नंबर सांगा.
8080990064.
नाव सांगा.
हुसेन मिरासो शेख.
सोशे असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता. बघू आपण जरा तुम्हाला जोड धावतो फिरवून जरा. बघा, अशी आहे बघा जोडी.
लय बैल हाणली मी आज. या बैलाला गाडी झोपली ना खरं आठवण येते. लय बाउंड बिउंड तर लय कडू ना.
तरी कोणाला पाहिजे असेल तरी नंबर सांगितला का संपर्क करून घेऊ शकता. बघू आपण पुढे असाच खिलार जनावरांचा सांगोल्याचा बाजार.
त्यांना लय सांगत नाही, 65 म्हणून 60 म्हणतो, दुसऱ्या जगात 70 75 सांगितलं नाही.
ए बाबा, किती सांगितलं पाहिजे?
ती भाव आहे सांगते.
चला, ए गडी पळवतच आणला बघा खाली. किती सांगितलं बाबा, किती सांगितले? 65,000 रुपये सांगितले होय. आता एक जोड विकली ना? आता एक जोड विकली, 65,000 रुपये सांगितले. दादा बिदाला कसं आहे बाबा रे?
दाताला कडावर आहे.
हा सायदा ते काय?
सायदा ते.
बेस्ट. 65,000 रुपये सांगितले. व्यवहार चाला बघा यांचा.
गरीबच आहे ती, पहिल्यापासून कुठं श्रीमंत आहे.
दुसऱ्या माणसाला मारून घ्या, त्याला मारू नको औषध द्या.
हाय बरोबर आहे की. नाही केवढ्याला निमतीला?
इकडे सांग.
नाही, निमतीला पंपला
ते नाही आम्ही सांगितलं.
नाल होत आहेत ला होत ला होत नाही. कवाच पुजारी आबाळ टेकल तरी बैल होत नाही. झालं तर उलट पालट उन्हापट बी होईल याचा साठ सुट झाल्यावर वर झाला सोनूबाई.
चाला व्यवहार यांचा. बघू जरा वडून दावा त्यांना, अजून आता वडून दावा. हे
डोक्यात येतं का तुमच्या? ते का लय खर्च आहे, किती खर्च आहे?
गरीब माणसाचं आहे काय
घरी बैल बी चाललाय हो, ह्याच्या बी 70ला बैल इकडे एवढा बैल झोपाय जोरात आहे झोपाय.
बघा पुढं त्यांच्या बैल बसलाय मानात बघा. जवळजवळ आता व्यवहार होतच आलाय म्हणायचं.
बोल सोनू.
सोन्या वड, सोन्या वड. बेस्ट.
सुंदर
हे नादच करणार पळते जामगडीन.
ಈಗ ನಾ ನಡ್ಸೋ
मामा पटलाय काय नाही? मस्त मस्त. चाला व्यवहार यांचा. झाला का नाही अजून व्यवहार? झाला का? कितीला घेतला?
61,000ला.
1,60,000 रुपये. गाव कुठलं मामा?
चार चांद.
तालुका चडचणचा आहे होय. हे चडचणचं मामा आहे बघा. कसं वाटतं तुमचं सांगोल्याचा बाजार?
हाय बैल चांगला आहे.
चांगला आहे का? बस चडचणचा आहे बघा. ही सांगोल्याचा आता बैला व्यवहार झाला बघा. हे ते बैल आमचं सांगोल तालुक्याला चालला बघा, चढचण चालला. विकला का दादा?
विकला.
बेस्ट बेस्ट. मग नामदेव गारगेला पायगुण कसं आहे? दोन व्यवहार झालं, मगाशी जोड विकली.
होय होय, चांगला आहे, चांगला. होय होय.
बेस्ट बेस्ट, जाऊ द्या, झाला व्यवहार. तर नंबर सांग तुझा,
9561636550.
नाव सांग, गाव कुठलं?
विशाल वाघमोडे, चिंचोली. चिंचोली.
चिंचोली. व्यापारी आहे ना?
हां हां.
हा, त्या दिवशी बी नामदेव गारगेला का व्यवहार झाला, आता बी नामदेव गारगेला व्यवहार झाला बघा. मग मस्त जा, उद्या उद्या चांगला आहे गोष्ट. बाळा माझी कृपा आहे आपली. झाला व्यवहार गाड्याचा, चालू दिलं.
त्यांनी सांगितलं, आपण मागितलं, ती राग मानायचं.
दाता बिताला कसा आहे बघा जरा. किती कसं दात कसं आहे मामा? हो कडदाताला आहे बरं.
कडदात करते.
किती सांगितलं कोणाला?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगते बघायचं.
जोडीचं जोडीचं.
जोड आहे काय इकडे? काय काय तेव्हा इकडे काय बा, 1.5 लाख रुपये दोन्हीचं सांगते ते माऊली. त्यात अजून काय आहे का सांगा? त्यात काय जात वगैरे कसं काय असलं सांगा, काय त्याचं सांगायचं असलं तर.
खिलार खिलार.
खिलार नव खिलार दुसरं काय आहे का सांगायचं त्यातलं कुठलं काय नाही का काय सांगायचं?
नाही, दुसरं काय आहे सांगायला?
म्हणजे विचारले हो कसं काय आहे. गाव कुठलं माऊली?
माडा.
माड्याचं आहे होय. नाव सांगा जरा.
इंद्रजित मोहळे.
मोहळे. मोबाईल नंबर आहे का?
हाय की.
वर काय तू हां सांगा जरा मोबाईल नंबर सांगा.
9527.
बघितले की.
9527 78
बघ पाकून करत
बघा की काय.
4005.
हां नाव सांगा. झाला बाबा व्यवहार झाला. जरा विचारा मालकासने गुलाबीला लावून गडी लाल भडक केला. विचारा केवढा का किती गेला मामा? हो 32,000 रुपये लेखला.
32ला ऐकलाय.
किती आहे वर्षाचा आहे गडी?
हा, 9 महिन्याचा.
9 महिन्याचा, एक वर्षाचा नाही अजून तरी वर्ष झालं नाही बघा. 32,000 रुपये. कुठलं गाव?
नंदेश्वर.
नंदेश्वर बशाचा आहे होय. किती आणली होती?
हा, दोन आणली.
पलीकडे ती विकला का?
हा, 31ला.
ती किती लेखला? ती 31,000 रुपये लेखला बघा. बेस्ट. अजून आहे त्या घरी आहे?
घरी आहे ती बारकी आहे.
सांगा नंबर जरा,
9860152997.
नाव सांगा.
नंदेश्वर, भारत माळापा गरंडे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
कोंड भरपूर आले बघा सांगोलमध्ये, भयंकर कोंड आले. तिकडे बी आजोबा आले ते. आजोबा काय सांगितलं कोंडाचं?
25,000.
25,000 रुपये सांगते बघा. किती महिन्याचा हो मामा हे?
10 महिने झाले.
9-10 महिन्याचा आहे बघा हे. 25,000 रुपये सांग. गाव कुठलं मामा?
गाव आमचं पससावळे.
तालुका?
हे सातारा.
सातारखंड बाबा. हे आजोबा हे सातारखंड आले बघा. बघा गडी एक चांगला पळायला कोंड घेतलाय का काय त्यानं विचारूया त्यानं कसा कसा जरा हे करूया बा. ए दादा तू स्वतः का घेतलंय का काय केलं हे?
घेतलं स्वतः.
घेतलंय का? किती लांड घेतलं?
ही 25ला घेतलं.
25,000 रुपये. ते पाठी पाठी असं काय टिकलं काय कसलं काय झालं याला?
ही लंपी झालेला आहे.
लंपी झालेला आहे गाडी. काय आहे ना व्यवस्थित? होतं ना व्यवस्थित?
होते होते.
औषध बिवषध दवाखान्यात ना चांगलं आहे का?
पूर्ण नीट झाला.
कुठलं गाव रे?
वाणी चिंचाळे.
वाणी चिंचाळे आहे. मग वाणी चिंचाळे आहे गाडी. काय आहे बघा वेळेला झाली का वेली आपण करू चौकशी. कोण आहे मालक? कोण आहे मामा तुमच्याकडे? काय काय झालं घ्यायचं?
कालवड कालवड.
खाली काय कालवड आहे वय? बेस्ट लोकांची विले काय काय कालवड आहे खाली.
हा, कालवड.
किती येत आहे हो मामा?
हे दुसरं आहे.
दुसरे येत आहे वय.
पाय काय दूध काढत देते का? शांत आहे का? की पहिला किती निघत होतं तरी अंदाजे दूध? 2-2 लिटर निघत होतं. दुसरं आता आहे कालवड. काय सांगितलं मामा, दर काय सांगितलं इथं?
दर 25,000.
25,000 रुपये सांगते ते बघा. तरी व्यवहारला बसलं काय तर मागं मोर करून देणार. नंबर सांगा.
नंबर नाही हो.
नाही का नंबर? एक खोंड चांगला आहे बघा, मस्तच आहे बघा. मामा काय सांगितलं हो खोंडाचं? किती सांगितलं खोंडाचं?
60,000.
60,000 रुपये सांगते ते. दाताला कसं हो मामा? आदत आहे का? 60,000 रुपये सांगते ते. तरी व्यवहारला गिरायक आलं तर काय तर मागं मोर करून दिला.
उस्मानाबाद.
लोक लोक उस्मानाबादचं मामा आहे तर. कधी आला तो माऊली? कधी आलाय?
पहाटे झालो 4 वाजता.
लो हे किती बघा, हे उस्मानाबाद मामा आले तर. कसं वाटतं सांगोल्याचा बाजार आमच्या?
चांगला आहे.
चांगला आहे का? मस्त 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 आहे. चाला बघा, हे पोरं नाही त्याचा मामा आहे, त्यांच्यापाशी काय नंबर नाही. बघा असंच पुढं आपण सांगोल्या खिलार जनावरांचा बाजार बघा. दमा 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 ए थोडा जरा विचारा मामासनी किती म्हणते ते काय जरा. मामा काय झालं जोडीचं खोंडांचं?
जोडी 30,000.
30,000 रुपये सांगते. बरं, कशी दाता बिताला कशी आहे ते?
एक दुसरा एक आदत.
एक दुसरा एकदा आदत आहे बघा. 30,000 रुपये सांगते ते. तरी किती किती महिने वर्ष वर्ष आहे ते का?
हा, एक 2 वर्षाचा, एक 1.5 वर्षाचा.
एक वर्ष, 2 वर्षाचा, एक 1.5 वर्षाचा बघा. जोडीचं 30,000 रुपये सांगते. तर शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे बे. मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा की.
9665974253.
नाव सांगा.
उत्तम बंडगर.
गाव कुठलं?
नंदी सर.
नंदीश्वर बोशाचा भाई बाबा मामा. तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून घेऊ शकता का. एकसारखे जोड आहे बघा खोंडांची. तेव्हा अशी खोंड आहे ती. जरी कुणाला पाहिजे असेल तरी तरी बघून हे घेऊ शकता. दाखव तुम्हाला खोंड पाठीमागणं कशी आहे ती. मस्त आहे बघा जोड आहे बघा, मस्तच गाय आहे बघा. व्यायला झाली काय की जरा होय आपण जरा कशी काय जरा मालकाशी संपर्क साधूया जरा, किती म्हणते ते काय जरा. माऊली काय झालं काय?
60,000 रुपये.
60,000 रुपये सांग. किती आहे हो याताला? किती आहे?
तिसरा आहे पोटात.
तिसरं पोटातलं तिसरा आहे हा. हा, दूध पहिल्यांदा दुधाला कशी काय काढू दिले ना व्यवस्थित?
3 3.5 कसं बी हात घाला तिला.
तीन कसे हात घालते ते चांगले आहे म्हणते ते. 60,000 रुपये सांगते बघा. तिसरं आता पोटाला तिसरी आता आहे म्हणते ते. बघू शकता कास बीस कसे आहे. गाई तर मस्त दिसते बघा, चांगली दिसते. मामा नाव सांगा जरा.
सागर पिशे.
गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरस आहे. मोबाईल नंबर सांगा.
7559251010.
असं
25,000.
25,000 रुपये सांगते. काय खाली कालवड आहे ना?
कालवड.
कालवड आहे बा. किती वय होय ये?
हे दुसरं आहे.
दुसरी कालवड हे येलेलं दुसरं आहे ना? गा बाय कालवड गय. दादा बिदाला कसं आहे?
आपल्याला आहे की व्यवस्थित.
व्यवस्थित आहे ना? 25,000 रुपये सांगते ते ना. अरे व्यवहारला गेला गेला तर काय तर मागं मोरं करून देणार.
होय, देणार.
मंगळवार नाला कसं वाटतं सांगोला बाजार?
हा, व्यवस्थित.
व्यवस्थित आहे ना? हा बघा असा आहे बघा, कालवाडी घेऊन आले. 25,000 रुपये सांगते. व्यवहारला बसलं काय तर मागं मोरं करून देते रे. बघूया असं आपण सांगोल्या खिलार जनावरांचा खोंडांचा बाजार.
बघा खिलार जनावर, कोंड, गाया भरपूर आले बघा आज. भयंकर रंगला आज सांगोल्याचा बाजार. बघूया असं आपण करूया पुढे बी चौकशी विचारूया दर वगैरे कसं काय जरा. तरी मालकाच नाही किती काय म्हणते ते. मामा किती झालं कोणाचं होया?
45.
45,000 रुपये सांगते ते बघा. गाव कुठलं?
कडेगाव, कडेपूर.
कडे तालुका?
कडेगाव.
जिल्हा?
सांगली.
सांगलीकडे आलेलं मामा आहे बघा ती. जरा मोबाईल नंबर सांगा की.
9552544503.
नाव सांगा तुमचं.
सुरेश घाडगे.
गाडगे. व्यापारी का शेतकरी आहे हो?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय? बाकीची काय माहिती आहे याची?
बाकी काय, तो 9-10 महिन्याचा आहे ते.
9-10 महिन्याचा आहे होय. बरं बरं. मागील वाटतं त्यांनी. चालू आहे. मागील नाही मामा, मागील का नाही? कितीला मागील हो? हां, 25ला ये 35 म्हणजे चालू आहे व्यवहार. तरी बघूया असं चालायचा व्यवहार काय मध्ये अडथळा आणायला नको. बघूया आपण असंच सांगोल्याचा खिल्लार जनावरांचा बाजार काय बघा. मस्त वे आलेले गये, कासा बिसाला चांगले दिसते जरा. हे खाली विल्या खोंड आहे बघा मस्त. जय बाळू मामा. खाली खोंड आहे बघा. बघूया आपण जरा मावशी आल्या तर घेऊन किती म्हणते ते काय जरा विचारूया, जरा संपर्क करूया. किती चांगलं मावशी गाईचं? 20,000 रुपये सांगते त्या गाईचं. बघा हे खाली खोंड आहे असा. 20,000 रुपये सांगते ते. तरी गिरायकाला तर मागं मोहर काय तर करून व्यवहाराला देणार. कुठलं गाव मावशी हो? सुपली पळशीच आहे होय. बरं बरं, सुपली पळशी आहे मग पंढरपूर तालुक्यातले आहे त्या बाबा मावशी हे. तरी मोबाईल नंबर काय नसेल यांच्यापाशी. हां चालतंय, बघूया आपण पुढं असाच सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. हे पळतोय गडे. बघू जरा मालकासनी विचारूया किती काय म्हणते ते. विचारूया मालकासनी. किती चाललं मामा कोणाचं?
40,000.
40,000 रुपये सांगितले. कसं काय, किती महिन्याचं काय आहे ते?
7-7.5 महिने.
7 महिने 7.5 महिन्याचं आहे बघा ते. म्हणजे आपल्याला ह्याला चालतंय अशा तुमच्या शर्यतीला पुन्हा घरी.
चालतंय चालतंय चालतंय.
हां शर्यतीला ही चालतंय बघा ते. गाव कुठलं माऊली हो?
खेडबोशे.
बोशाच आहे होय.
खेडबोशेच आहे.
इकडे बोशाचा तालुका?
पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातला मामा. काय लई लांबचं नाही तर. मोबाईल नंबर सांगा.
9822656375.
नाव सांगा.
प्रशांत पवार.
हां पण असा नाव आहे बघा. बघा झाला व्यवहार आहे गाईचा. गुलाल टाकलाय म्हणजे विकल्या गाई. खाली बारका दिसते काय जरा. कितीला घेतले? पाड्या आहे होय. किती घेतली मामा गाय हो?
22.
22,000 रुपयाला घेतले होय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.